अण्णा अहो उठा आणि काहीतरी बोला. राज्यातील जनता तुमची वाट पाहत आहे. देशात राज्यात मतचोरी झाली आहे. 2014मध्ये भाजपचे सरकार देशात राज्यात सत्तेवर आल्यानंतर तुम्ही थेट निद्रितावस्थेत गेला आहात. तुम्ही खरंच झोपलात की झोपेचे सोंग घेऊन हा सगळा तमाशा उघड्या डोळ्यांनी पाहत आहात? भाजपकडून तुमच्यावर दबाव तर नाही ना अण्णा? महाराष्ट्रात ज्येष्ठ समाजसेवक म्हणून अण्णा हजारेंचे नाव आवर्जून घेतले जाते. 2014 पूर्वी राज्यातील सरकार आपल्या उपोषण या हत्याराने हादरून टाकण्याची ताकद अण्णात होती. अण्णांनी बबन घोलप, सुरेश जैन यांचा भ्रष्टाचार बाहेर काढला होता. अण्णांचे भ्रष्टाचाराविरोधात राज्यात काम सुरू होते. याच दरम्यान अण्णांनी राज्यात माहिती अधिकार कायदा व इतर काही महत्त्वाचे कायदे आणण्यासाठी महत्त्वाचे योगदान दिले आहे. माहिती अधिकार कायदा तर फार महत्त्वाचा असून अनेक ठिकाणचा भ्रष्टाचार या उघड होण्यास त्याची मदत होते. 2014मध्ये काँग्रेसचे लोकशाही आघाडीचे सरकार केंद्रात सत्तेवर होते. काँग्रेसने 1,75,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप विनोद राय नावाच्या व्यक्तीने त्यावेळी केला. अण्णा हजारे, किरण बेदी, सुब्रमण्यम स्वामी, अरविंद केजरीवाल, बाबा रामदेव यांनी दिल्लीतील रामलीला मैदानावर या भ्रष्टाचाराविरोधात मोठे आंदोलन उभारले. या आंदोलनाची त्यावेळी खूप चर्चा झाली. देशातून सगळ्या स्तरातून अण्णा व अण्णांच्या या टीमला मोठा प्रतिसाद मिळाला. सगळ्या चॅनलवर फक्त अण्णा अण्णा अण्णाच दिसत होते. 2014मध्ये अण्णांच्या या आंदोलनाचा पुरेपूर फायदा घेत गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. मोदींचे सरकार सत्तेवर आले, पण 1,75,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार पुढे आलाच नाही. यातील सगळे आरोपी निर्दोष मुक्त झाले. 1,75,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा ज्यांनी आरोप केला होता त्या विनोद राय यांना पद्मभूषण पुरस्कार मिळाला. या आंदोलनातील किरण बेदी या पुढे राज्यपाल झाल्या, तर अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. बाबा रामदेव करोडोंचा बिझनेस उभा राहिला. सुब्रमण्यम स्वामी खासदार झाले. अण्णांनाही Z+ सुरक्षा देण्यात आली. 2014 नंतर विविध मुद्द्यांवर अण्णा आंदोलन करत होते, परंतु 2014च्या निवडणुकीनंतर अण्णा देशातून आणि राज्यातून गायबच झाले.
लोकपालबाबतचा त्यांचा लढा मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर पुढे गेलाच नाही. मोदींनीही या लोकपाल विधेयकाला केराची टोपली दाखवली, तरी अण्णा मोदींवर काहीच बोलत नाही किंवा बोलले नाही. देशासह राज्यात अनेक राजकीय, सामाजिक घडामोडी 2014 नंतर घडल्या, पण अण्णा यावर चकार शब्द बोलले नाही. त्यामुळे अण्णा 2014 नंतर झोपेचे सोंग घेऊन देशातील, राज्यातील हा सगळा तमाशा उघड्या डोळ्यांनी पाहत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. अण्णा महात्मा गांधींचा विचार सांगतात. महात्मा गांधी शेवटच्या श्वासापर्यंत देशासाठी काम करत होते. अण्णांचे वयोमान झालेले असले तरी राज्यातील घडामोडींवर प्रतिक्रिया जनतेला अपेक्षित आहेत, पण अण्णांची पक्की चुप्पी घेतल्याने दिसून येते. जसा काय भाजपकडून अण्णांवर दबावच आहे की काय, अशीही शंका उपस्थित होते. 2014च्या निवडणुकीत मतचोरी झाल्याच्या मुद्द्याने देशातील राजकारण ढवळून निघाले आहेत. या मतचोरीवरही अण्णा काहीच प्रतिक्रिया देत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता आता अण्णांना विचारू लागली आहे की अण्णा अहो अण्णा उठा आणि या मतचोरीबद्दल तरी काहीतरी प्रतिक्रिया द्या. परंतु अण्णा झोपेचे सोंग घेतलेले असल्याने यावर काहीच प्रतिक्रिया देण्यास तयार नाही. राज्यातील कृषी मंत्री अधिवेशनात चक्क रम्मी हा जुगार खेळतात. एका मंत्र्याच्या बेडरूममध्ये पैशांनी भरलेली बॅग आढळून आली आहे. धुळ्याला एका मंत्र्याच्या पीएकडे लाखोची रक्कम आढळून आली. मंत्री, पदाधिकारी शेतकऱ्यांबद्दल वाटेल ती विधाने करून शेतकऱ्यांना अपमानित करीत आहे. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. पोलीस अधिकारी फिल्मी स्टाईलने ग्रामस्थांच्या कमरेत उड्या मारून लाथा घालत आहेत. सोमनाथ सूर्यवंशींचा पोलिसांनी बेदम मारहाण करून पोलीस कोठडीत खून केला. राज्यातील महिला, मुली सुरक्षित नाही. ED, CBI, income tax, अगदी न्याययंत्रणांचा देखील सत्ताधारी गैरवापर करून दबावतंत्राचा राजरोस वापर करत आहे. राज्यातील शिवसेना, राष्ट्रवादी हे दोन पक्ष कशा अदृश्य शक्तीने फोडून त्यांच्यावर भलत्यांचीच मालकीही सिद्ध केली. लोकशाहीच्या नावावर देशात, राज्यात चक्क थट्टा सुरू आहे, तरीही अण्णा काहीच बोलत नाही. हा सगळा तमाशा उघड्या डोळ्यांनी पाहत आहेत. अण्णा ज्या अजित पवारांवर स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी 70,000 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला होता, फडणवीसांकडे त्यावेळी गाडीभर पुरावे असल्याचे ते सांगत होते. तेच फडणवीस अण्णा आता ह्या अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून सत्तेत सहभागी झाले आहेत. ही यादी अजून पुढे वाढतच जाते. त्यात सुनील तटकरे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल यासह अनेक नेत्यांचा समावेश आहे. या सगळ्या राज्यातील राजकीय सामाजिक घडामोडीबद्दल आपण चकार शब्द बोलत नाही, हे काही बरोबर नाही अण्णा. अण्णा, केंद्रात गृहमंत्री अमित शाह यांनी एक विधेयक आणले आहे. ते विधेयक असे आहे की 30 दिवसांपेक्षा अधिक काळ एखादा पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्री जर तुरुंगात राहिला तर त्याचे पद आपोआप या कायद्यानुसार रद्द होण्याची तरतूद करण्यात आली आहे. इतर पक्षांनी या विधेयकाला विरोध केला आहे, कारण केंद्रातील सरकारची 10-11 वर्षातील कारकीर्द बघता ते कोणावरही ED, CBI, income टॅक्सचा प्रयोग करून नामोहरण करू शकतात, त्याला शरण आणू शकतात. ही सत्यस्थिती आहे. अण्णा, गुन्हा दाखल झाला म्हणजे तो गुन्हा कोर्टात सिद्ध होईपर्यंत तो संबंधित फक्त आणि फक्त संशयित आरोपी म्हणूनच ओळखला जातो. गुन्हे दाखल होऊन अनेक वर्ष तुरुंगात सडलेले लोक पुढे निर्दोष मुक्त झालेले आहेत. त्यामुळे केंद्र सरकार अशा प्रकारचे विधेयक आणून देशात राज्यात दबावतंत्राचा वापर करू इच्छित आहे. त्यावरही काहीतरी बोला ना अण्णा. हा तर लोकशाहीचा गळा घोटण्याचे काम देशात सुरू आहे. अमित शहांना लोकपाल विधेयकाबाबत काय झाले तेही विचारा. लोकपालसाठी तुम्हाला दिल्लीला जाणं शक्य नसेल तर मनमोहन सिंग सरकारच्या काळात जसे तुम्ही केंद्र सरकारला पत्र लिहित होते तसे पत्र लिहून विचारपूस तर करा. लोकपाल विधेयक संमत करायला सांगा. अण्णा, 2014 ते 2024 या 10 वर्षाच्या काळात ED या संस्थेने 8,000 लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई केली आहे, अटक केली. परंतु पुढे कोर्टात या 8,000पैकी फक्त 8 ते 10 लोकांवरच दोष सिद्ध झाला आहे. बाकीचे सगळे निर्दोष सुटले आहेत. मग केलेल्या कारवाया या दबावतंत्रासाठीच होत्या, सत्तेचा दुरुपयोग करूनच या कारवाया होत होत्या, हेही सिद्ध झाले आहे. अण्णा, देशात आणि राज्यातील माहोल फार वेगळा झालेला आहे. अशा या स्थितीत आपण गांधीवादी विचारांचे ज्येष्ठ समाजसेवक आहात आणि आपल्या विचारांची या देशाला, राज्याला कायमच गरज असते. त्यामुळे आपण आपले विचार कुठेतरी व्यक्त करावे, सरकारला या संदर्भात कुठेतरी जाब विचारावा, अशी या देशातील राज्यातील नागरिकांची अपेक्षा आहे. अण्णा, आपण जर अशा पद्धतीने निद्रितावस्थेतच राहून झोपेचे सोंग घेतल्याचे दाखवत असाल तर आपल्या कार्याला जनता विसरेल आणि आपल्याबद्दलचा एक वेगळाच मेसेज या देशातील राज्यातील जनतेत जाईल. त्यामुळे आपण आता न थांबता कुठेतरी याबाबत व्यक्त व्हा, अशी राज्यातील देशातील जनतेची अपेक्षा आहे.